नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नवी मुंबई येथील नेरूळ चौकातील गेल्या 4 महिन्यापासून रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री अमित ठाकरे यांच्या हस्ते पार पडले. गेले 4 महिने नवी मुंबई महानगरपालिकेकडून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या
पुतळ्याची स्वच्छता करून, हळदी कुंकू वाहून, पुष्पहार अर्पण करून त्यांनी विधिवत पूजा समारंभ पूर्ण केला. त्यावेळी बोलताना श्री अमित ठाकरे म्हणाले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना छत्रपतींच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी वेळ नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेले. यावेळी नवी मुंबई आणि नेरूळ येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की महाराष्ट्रात छत्रपतींच्या भूमीत महाराजांचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. आज नवी मुंबई येथे मी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आलो असता मला समजले की 4 महिन्यापासून लोकार्पणासाठी कोणताही नेता उपलब्ध नसल्याने महाराजांचा पुतळा धुळेने माखलेल्या कपड्याने झाकून ठेवण्यात आला आहे. या 4 महिन्यात नेत्यांना दहीहंडी, दिवाळी, दसरा इत्यादी कामांना हजेरी लावता येते. मग आपल्या स्वराज्याचे संस्थापक, आपले आराध्य दैवत असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी त्यांना वेळ नाही का? निवडणुका आल्या की महाराजांच्या नावावर घोषणांमध्ये टाळ्या घेणारे, महाराजांचा जय जयकार करणारे आता का गप्प बसले आहे? ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे. हे सर्व मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना पावलं नाही. म्हणून मग आम्ही सर्वांनी ठरवले की काही झालं तरी महाराजांचा पुतळा लोकांच्या दर्शनासाठी खुला करायचाच. पोलिसांनी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्यांना न जुमानता पुतळ्याचे अनावरण केले. महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आताही विरोध का? एवढी घाणेरडी पातळी गाठली आहे का? हे नेमके कोणाच्या आदेशाने चाललंय? प्रश्न महाराष्ट्राचा आणि महाराजांच्या अस्मितेचा आहे. त्यामुळे आमच्या आयुष्यातील ही पहिली राजकीय केस असेल तर मला आनंद होत आहे. ती केस मी माझ्या महाराजांसाठी अंगावर घेतली आहे. भविष्यात महाराष्ट्राच्या महाराजांच्या सन्मानासाठी एक नव्हे, 10 नव्हे तर 10,000 वेळा मी पुढे उभे राहावे लागेल तरी मी उभा राहील, पण महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागून देणार नाही. महाराजांच्या सन्मानासाठी पुढे येणे ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती पार पाडली. त्यामुळे आजपासून महाराजांचा हा पुतळा विधिवत पूजनासाठी आणि दर्शनाकरिता नवी मुंबईकरिता खुला असेल असे आम्ही जाहीर करतो. ही लढाई इथे थांबणार नाही. महाराष्ट्राचा आणि महाराजांचा कुठेही अपमान झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला थेट उत्तर देईल, अशा प्रकारे इशारा त्यांनी दिला.
मला कळलं की महाराजांचा असा पुतळा 4 महिन्यापासून धूळ खात बसलाय, जो लोकांसाठी, लोकांच्या आंदोलनामुळे, लोकांच्या मागणीमुळे जो झालाय. पण मला वाटतं की सरकारमधलं कुठच्याही मोठ्या नेत्याला किंवा मंत्र्यांना वेळ नाही मिळाली त्यांचं अनावरण करण्यासाठी, त्यांचं उद्घाटन करण्यासाठी. त्याच्यामुळे ते 4 महिने मला वाटतं हा एक घाणेरडा कपडा होता त्यांच्या भोवती, तुम्ही बघितलं असेल, ते धूळ खात बसलेलं आणि मला ते बघवलं नाही. म्हणून आम्ही आज, मला वाटतं की माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय आहे ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याचा. ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्यासाठी मला वाटतं गेल्या 4 महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत, पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसेल मिळाली तर मला वाटतं खूप म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही, मला वाटतं की आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी तो एक हे घेतलं की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे. तर नवी मुंबई आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्या समोर आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.